हे सीमेच्या पलीकडे झालं, पण सीमेच्या आतमध्ये सुद्धा एक मोठं आपल्या अंतर्गत सुद्धा माओवाद्यांच्या विरोधात मोठी लढाई सुरू आहे.
तर या बातम्यांचे
बिजापूरमध्ये 20 माओवाद्यांचा खात्मा सुरक्षा दलांनी केलाय, एक मोठी कामगिरी आहे. सातत्यानं माओवाद्यांचा खात्मा करण्यासाठी अंतर्गत सुद्धा हे ऑपरेशन चालवलं जात होतं. या ऑपरेशनमध्ये मोठं यश मिळालंय आणि आता 18 माओवाद्यांचा खात्मा झाला अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे.
तर बिजापूरमध्ये 20 माओवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. सुरक्षा दलानं ही मोठी कामगिरी केलेली आहे आणि 20 माओवाद्यांना कंठस्नान घातलेलं आहे. तर अतिरेक्यांबरोबरच माओवाद्यांचा देखील इथे सीमेच्या आतमध्ये खात्मा होताना पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेश तिवारी, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेश,
आजचा दिवस देशासाठी खरंच खूप मोठा दिवस आपण म्हणू शकतो. ज्या पद्धतीने भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर मोठी यशस्वी कामगिरी केलेली आहे, त्याच पद्धतीनं माओवाद्यांच्या गडात घुसून सुरक्षा दलांनी एक मोठी कामगिरी केलेली आहे. कर्रेगट्टा हा माओवाद्यांचा मोठं बलस्थान आहे. या भागात माओवाद्यांना घेरण्यासाठी गेल्या 15 दिवसापासून एक मोठं ऑपरेशन सुरक्षा दलांनी लॉन्च केलं होतं आणि 2 पहाड ताब्यात घेतल्यानंतर कर्रेगट्टाचा मोठं पहाड ताब्यात घेण्याचं आव्हान होतं. त्या ठिकाणी काल संध्याकाळपासून जी चकमक सुरू झालेली ते आपल्याला आपल्याकडे News18 लोकमतकडे जो व्हिडिओ आहे त्याच्यातून दिसून पडत आहे. तर जवानांच्या विरोधात हा जो प्रहार आहे त्यामध्ये आतापर्यंत 20 माओवादी ठार झालेले आहेत. हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. आजचा दिवस हा सुरक्षा दलांसाठी खूप महत्त्वाचा असण्याची शक्यता आहे, कारण ज्या पद्धतीनं जवानांनी 250 पेक्षा जास्त आयडी या ठिकाणी निष्क्रिय केले होते आणि त्यात काही जवान जखमी झाले होते, मात्र जवानांनी तरी आपला हे जे पाऊल आहे पुढे ठेवलेलं आहे आणि जवान पुढे जात होते. CCTV आपल्याकडे ड्रोनचं जे फुटेज आहे त्याच्यात दिसून पडत आहे की या पहाडावर कशा पद्धतीनं माओवाद्यांचं वास्तव्य आहे. फिरणारे माओवादी ड्रोनच्या व्हिडिओमध्ये दिसून पडत आहेत. त्यामुळे माओवाद्यांचा हा जो गड आहे ताब्यात घेण्यासाठी जवानांनी मोठं यशस्वी हे ऑपरेशन सुरू केलं होतं आणि आज 16वा दिवस आहे. जवान या ठिकाणी पहाडावर पोहोचलेले आहेत आणि माओवाद्यांच्या विरोधात हे मोठं ऑपरेशन सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे मृतक माओवाद्यांमध्ये किती मोठे नेते आहेत हे अजून पाहावं लागेल. यात हिडमा असेल, देवा आणि दामोदर सारखे मोठे नेते आहेत काही आपल्याला कळेल. मात्र ही जी माओवाद्यांची संख्या आहे ती सध्या 20 आहे, ती पुढे वाढण्याची शक्यता आहे. 500 पेक्षा जास्त माओवादी या पहाडावर आहेत अशी सुरक्षा दलांना माहिती आहे.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर इकडे भारतीय सैन्य दलानं आज पत्रकार परिषद घेत या संपूर्ण ऑपरेशनची माहिती दिलेली आहे. 25 मिनिटांमध्ये 9 तळांना लक्ष्य करण्यात आलं, टार्गेट करण्यात आलं. दहशतवाद्यांच्या सगळ्या तळांची धुळदाण भारताच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये झालेली आहे. भारतानं सुनियोजितपणे या 9 दहशतवादी तळांना लक्ष्य केलं. पण आज प्राजक्ता, एक महत्त्वाची गोष्ट, ही जी माहिती लष्कराच्या कारवाईची आणि त्यांच्या पूर्ण पराक्रमाची सांगितली ती महिला अधिकाऱ्याने सांगितलेली आहे. एक जबरदस्त मेसेजिंग जगाला आज भारतीय सैन्यानं करून दिलेलं आहे. मागील काही दिवस दशकापासून ज्या तळांचा वापर भारतात दहशतवादी हल्ले करण्यासाठी केला जात होता, या तळांवर आता दहशतवाद्यांना प्रशिक्षण देणं सोडा, तिथं जाणं सुद्धा मुश्किल झालं, कारण हे साम्राज्य गेल्या काही वर्षापासून निर्माण केलेलं आज त्याची धुळधाण उडाली. खरं तर तिथं आज फक्त फोटो काढायला जात आहेत लोक, तिथं गर्दी करतायत, आपल्या उद्ध्वस्त बर्बादीचे फोटो काढण्यासाठी जात आहेत, जिथून बर्बादीची स्वप्न बघितली जात होती.
तर या स्थळांवरून भारतात घुसखोरी करून दहशतवादी हल्ले केले जात होते आणि मध्यरात्री 1 वाजून 5 मिनिटांनी सुरू झालेलं हे ऑपरेशन रात्री 1 वाजून 30 मिनिटांनी संपलं. या हल्ल्यामध्ये राफेल लढाऊ विमानांचा वापर करण्यात आला आणि हल्ल्यामध्ये राफेल विमानांमधून स्काल्प मिसाईल डागण्यात आली.
चश्मदीद गवाहों और विभिन्न जांच एजेंसियों को उपलब्ध अन्य सूचनाओं के आधार पर हमलावरों की पहचान भी हुई है. हमारी इंटेलिजेंस ने इस टीम के योजनाकारों और उनके समर्थकों की जानकारी जुटाई है. इस हमले की रूपरेखा भारत में सीमा पार आतंकवाद को अंजाम देने के पाकिस्तान के लंबे ट्रैक रिकॉर्ड से भी जुड़ी हुई है, जिसके लिखित और स्पष्ट दस्तावेज उपलब्ध हैं. एक समूह ने खुद को रेजिस्टेंस फ्रंट TRF कहते हुए इस हमले की जिम्मेदारी ली है. यह समूह संयुक्त राष्ट्र द्वारा प्रतिबंधित पाकिस्तानी आतंकवादी समूह लश्कर तैयबा से जुड़ा हुआ है. ये उल्लेखनीय है कि भारत ने मई और नवंबर 2024 में संयुक्त राष्ट्र की 1267 कमेटी की सैंक्शंस मॉनिटरिंग टीम को अर्धवार्षिक रिपोर्ट प्रस्तुत की थी, जिसमें TRF के बारे में साफ इनपुट दिए गए थे. पाकिस्तान आधारित आतंकवादी मॉड्यूल्स पर हमारी खुफिया निगरानी ने संकेत दिया है कि भारत के विरुद्ध आगे भी हमले हो सकते हैं. अतः इनको रोकना और इनसे निपटना दोनों को बेहद आवश्यक समझा गया.
आणि आता operation sindoor नंतर माजी लष्कर प्रमुखांनी एक मोठं विधान केलेलं आहे. पिक्चर अभी बाकी है.
पिक्चर अभी बाकी है.
मनोज नरवणे यांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. माजी लष्कर प्रमुख यांनी हे मोठं विधान केलंय. पिक्चर अभी बाकी है असं म्हणत मनोज नरवणे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
याचा अर्थ स्पष्ट आहे, दहशतवाद्यांच्या विरोधात भारतानं जे कठोर पाऊल उचललेलं आहे ते पाऊल ही फक्त सुरुवात आहे. यापुढे सुद्धा जर भारताच्या विरोधात किंवा सामान्य माणसांच्या बद्दल ज्या प्रकारची हे कटकारस्थान रचले जात आहेत ते खपवून घेतले जाणार नाहीत. जशास तसं उत्तर दिलं जाईल, कुठेही लपून बसा, घुसून मारलं जाईल, हा मेसेज आज दिला गेला आहे. आज केवळ POK मध्ये भारतीय सैन्यानं घुसून हल्ला केलेला नाही आहे, पाकिस्तानमध्ये, पाकिस्तानच्या पंजाबमध्ये, जे पंजाब त्यांचं नस म्हणून ओळखले जाते, काळीज म्हणून ओळखलं जातं, त्या पंजाबमध्ये घुसून आज दहशतवाद्यांचे तळ भारतीयांनी उद्ध्वस्त केलेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज ऑपरेशनचं नाव sindoor ठेवण्यात आलं, हे प्रतिकात्मक आहे. पहलगाम मधल्या दहशतवाद्यांनी अनेक नवविवाहित पुरुषांना लक्ष्य केलं, ज्यामुळे त्यांच्या पत्नींचं sindoor उजाडलं गेलं, त्यांचं कुंकू पुसलं गेलं. ऑपरेशनच्या माध्यमातून त्या महिलांच्या कुंकवाला न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. ज्यांनी कुंकू पुसलेलं होतं त्यांना धडा शिकवण्याचा आणि यमसदनी पाठवण्याचा, त्यांना पाताळात गाडण्याचा प्रयत्न आज या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून करण्यात आला आहे.